Ajit एकशे पंचावन्न कापसाचं बियाणं की ज्यासाठी अनेक मार्केटमध्ये रांगाच्या रांगा लागल्या, त्यानंतर कृषी केंद्र चालकांना आपली दुकानं बंद करावं लागली, त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, त्यांना कलेक्टरकडे जावं लागलं, प्रशासनाला या गोष्टीची दखल घ्यावी लागली, शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागलं. असं अजित एकशे पंचावन्न हे जे कापसाचं बियाणं आहे किंवा अजित एकशे पंचावन्न हे जे वाण आहे, या वाणाची वैशिष्ट्ये काय आहेत की याला इतकं डिमांड आहे, हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता अजित सीड्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे आणि या कंपनीचं वाण आहे अजित एकशे पंचावन्न, हे कापसाचं वाण आहे. आता अजित एकशे पंचावन्नला एवढी मागणी का आहे, तर हे लवकर येतं, म्हणजेच काय तर एकशे पंचेचाळीस ते एकशे पंचावन्न दिवसामध्ये हे वाण येतं, म्हणजेच पाच ते साडेपाच महिन्यामध्ये हे वाण येतं. त्यामुळं कोरडवाहू शेतकरी असेल किंवा ज्या शेतकऱ्यांना कापूस काढून नंतर गहू हरभरा पेरायचा असेल अशा शेतकरी मोठ्या प्रमाणात या वाणाची मागणी करतात. आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत कंपनीनं यावर्षी बियाण्याच्या त्या ठिकाणी प्रोडक्शनमध्ये कपात केली, त्यामुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात तुटवडा या अजित सीडचा निर्माण झालाय आणि म्हणून रांगाच्या रांगा या अजित सीडच्या लागत आहेत. याच्या बोंडाचं वजन हे पाच ग्रॅम आहे. त्यानंतर याचं एकरी उत्पादन दहा ते बारा क्विंटल आणि हेक्टरी म्हणजे अडीच एकरामध्ये हे उत्पादन तीस ते बत्तीस क्विंटल इतकं आहे. आणि याचा लागवड कालावधी जो आहे तो जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये, मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जूनच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण याला लागवड करू शकतो. आणि याचं लागवड अंतर चार बाय दीड इतकं आपल्याला घ्यावं लागतं. चार बाय दीड म्हणजे काय की दोन ओळीतलं अंतर चार फूट आणि दोन झाडामधलं अंतर हे दीड फूट, अशा पद्धतीने आपल्याला याचं व्यवस्थापन करायचं आहे. त्यानंतर एकशे पन्नास ते एकशे साठ सेंटीमीटर इतकी याची उंची होते. एकशे पन्नास ते एकशे साठ सेंटीमीटर म्हणजे किती, चार ते पाच फूट याची हाईट होते. अशा पद्धतीचं हे लवकर येणारं कापसाचं बियाणं किंवा कापसाचं वाण आहे आणि याला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची पसंती मिळताना दिसत आहे. परंतु काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया मी ज्या घेतल्यात त्यानुसार याचं जे वजन आहे कापसाचं बोंडाचं वजन, हे वजन कमी भरतं आणि वेचायला हा कापूस अवघड आहे, अशा पद्धतीच्या कमेंट्स आपल्या युट्यूबच्या खाली सुद्धा आलेल्या आहेत किंवा काही शेतकऱ्यांशी आपण चर्चा केली त्यांचं सुद्धा असं मत आहे. परंतु एकंदर हे लवकर येणार असल्या कारणानं आणि बऱ्यापैकी उत्पादन देत असल्या कारणानं आणि मोठ्या प्रमाणात याची मागणी किंवा शेतकऱ्यांचा विश्वास याच्यावर आहे, म्हणून शेतकरी मोठ्या प्रमाणात तीच मागणी करतायत. आणि थोडंफार मेंढी वळण सुद्धा आपल्या याच्यामध्ये दिसतंय की पाहिजे तर तेच पाहिजे, परंतु त्याला समांतर अनेक व्हरायट्या बाजारामध्ये आहेत, त्याचा आपण व्हिडिओ करणार आहे, करायचा की नाही करायचा हे तुम्ही कमेंट्स करून सांगा. म्हणजेच अजित एकशे पंचावन्न जर आपल्याला मिळाला नाही तर त्याला पर्याय म्हणून आपण कुठलं कापसाचं वाण वापरू शकतो हे आपल्याला व्हिडिओ करता येईल. तर याची किंमत आठशे ते नऊशे रुपये मार्केटमध्ये मिळत होती, परंतु ते आठशे ते नऊशे वरनं चौदाशे वर गेलेली आहे. काही कृषी केंद्र चालक म्हणतायत की आम्हाला डिस्ट्रीब्युटरच महाग देतो आहे. म्हणजे एकंदर आता नेमकं दाल में कुठं काला आहे आणि सरकार कुठं कुठं कमी पडतंय हे आपल्याला स्पष्ट या ठिकाणी दिसत आहे.
त्यामुळं मी फारसं काही बोलत नाही. हा व्हिडिओ माझा या वाणाची वैशिष्ट्ये सांगण्यासंदर्भातला होता. अशा पद्धतीची वैशिष्ट्ये मी तुम्हाला सांगितलेली आहेत. असे वैशिष्ट्ये या वाणाचे आहेत. याला पर्याय म्हणून कुठले वाण आपण वापरले पाहिजेत त्याच्यावर उद्या मी व्हिडिओ करतो आहे. कमेंट्समध्ये तुमचा काय अनुभव असेल तर तो सुद्धा सांगा आणि या वाणाविषयी तुमचा काय अनुभव आहे ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आणि ज्या शेतकऱ्यांना अकोला किंवा अमरावती त्या साईडला हे बियाणं भेटत नसेल तर त्यांनी बुलढाण्यामध्ये जे काय कृषी केंद्र चालक असतील किंवा तुमचा मित्र परिवार पाहुणे रावणे जे काय असतील त्यांच्याशी संपर्क करा आणि इकडनं तुम्हाला ते कमी किमतीमध्ये आठशे नऊशे रुपये प्रति बॅग किंवा हजार रुपये प्रति बॅग तुम्हाला ते बियाणं मिळू शकेल. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.